बाळाला आरक्षण मिळावं म्हणून आज अ, अ, माननीय जा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र, छोटे छोटे मुलंसुद्धा त्यांचं भविष्य त्यांना कळू लागलं की आपल्या भविष्य आपल्यासाठी आज एक अ, आंदोलन करणारा एक मराठा योद्धा म्हणून जरांगे पाटलांनी त्यांची भूमिका पार पाडली. म्हणून आज गावखेड्यामध्ये अगदी मोठ्या मनाभावातून आनंद साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी जरांगे पाटील म्हणजे आज सगळ्या जाती धर्माला घेऊन अ, सोबत चालणारं नेतृत्व आहे. या ठिकाणी त्यांना कुठल्याही पक्ष म्हणून त्यांना कुठेही डाग नाही. त्यांच्यासोबत त्यांच्यासाठी सगळे पक्ष समान आहेत. पक्ष म्हणून ते कोणाकडे बघत नाहीत. त्यांच्यासाठी ते फक्त मराठा मरा मराठी समाजातील गोरगरीब गोरगरिबाच्या मुलाला आरक्षण मिळावं म्हणून आजपर्यंत त्यांनी लढा दिला. आज त्या लढ्याला ऐंशी टक्के या ठिकाणी यश प्राप्त झालं, कारण मराठवाडा गॅजेट लागू करण्याचा निर्णय अ, सरकारने घेतला आणि दोनच अ, एक पंधरा ते वीस दिवसामध्ये या ठिकाणी अ, सातारा गॅजेट लागू करणारे असा निर्णय त्यांनी अ, या ठिकाणी शासनाने घेतला. याचं सगळं श्रेय मा महाराष्ट्रातील मराठा बांधव आणि जरांगे पाटील यांना अ, देण्यात येते. आपण जर इथं बघितलं तर अगदी हे खेडेगाव आहे. परतूर तालुक्यातील शिंगोना गावात आज प्रत्येक घरासमोर गल्ली गल्लीमळी गल्ली गल्लीमध्ये फटाके वाजून आनंद साजरा करीत आहेत. आपल्या माध्यमातून एकच गोष्ट अ, सांगू इच्छितो की या ठिकाणी फार मोठं यश या जरांगे पाटलाच्या आंदोलनाला प्राप्त झालेलं आहे. एवढंच अ, स- म, बोलून दोन शब्द संपित.